अंबरनाथमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रात्रीच्या सुमारास एका अज्ञात व्यक्तीने रस्त्यात जादूटोणा करण्याचे साहित्य ठेवून फरार झालाय. ही सर्व घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून मनसे शहर सचिव अविनाश सुरसे यांनी या घटनेचा निषेध केलाय. अंबरनाथ पूर्व शिवगंगानगर परिसरात एका अज्ञात व्यक्तीने सुपामध्ये खाण्याचे पदार्थ आणि जादूटोणाचे साहित्य ठेवून फरार झालाय. जादूटोण्याची ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. दरम्यान या घटनेचा मनसे शहर सचिव अविनाश सुरसे यांनी निषेध व्यक्त केला आहे. तसेच पुढारलेल्या महाराष्ट्रात आजही अशा गोष्टींवर विश्वास ठेवला जातो ही अत्यंत खेदाची बाब असल्याचे त्यांनी म्हटले. तर नागरिकांनी अशा अंधश्रद्धांवर विश्वास ठेवू नये असे आवाहनही अविनाश सुरसे यांनी केले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अविनाश सुरसे, अंबरनाथ मनसेचा शहर सचिव. आपण आज खूप सुशिक्षित होत चाललो आहे. आपण म्हणतो आपला महाराष्ट्र खूप पुढारला आहे, पण आमच्या शिवगंगानगरमध्ये, अंबरनाथ येथील आमच्या शिवगंगानगरमध्ये आज या ठिकाणी जादूटोण्यासारखा प्रकार रस्त्याच्या मधोमध कोणी आणून टाकलेला आहे बघा. आणि याच्याने काही होत नाही, याच्याने कोणताही असर होत नाही, हे मी दाखवून देतो. पण आजही असं जादूटोण्यासारख्या प्रकारावर विश्वास ठेवता ही खूप मोठी शोकांतिका आहे. हे करणाऱ्या त्या मूर्खाला पण मी सांगू इच्छितो की असं करून काही साध्य होणार नाही आहे. आणि मी स्वतः आता हे उचलून एक काही त्याच्यात खाण्याचे पदार्थ पण आहे, लिंबू, दोरा सगळं आहे तिथे, लिंबू, दोरा, मिरची, हे मी स्वतः आता नदीत टाकून देतो, कारण खाण्याचे पदार्थ असल्यामुळे. पण असं रस्त्यात ठेवल्याने कोणाचंही काही होणार नाही. तुम्ही दुसऱ्याचं जर वाईट करायला चिंतणार तर तुमचंच वाईट होणार, हे लक्षात ठेवा. ही चुकीची गोष्ट आहे, मी याचा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.